नमो बुद्धाय, जय भीम. मुक्तीची कहाणी चिरंतर बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक 54, ज्यामध्ये आपण पाहत आहोत अप्पमादवग्ग गाथा क्रमांक 9. अप्पमत्तो पमत्तेसु सुतेस्सु बहुजागरो अबलस्स व सिघस्सो हित्वा याती सुमेधस्सो. अप्रमादी प्रमादाच्या सदा जागृत झोपलेल्याच्या असा पुढे जातो जसा वेगवान घोडा अशक्ताच्या पुढे जातो. यावर माझे लिखाण. प्रमाद व अप्रमाद यात कायम अंतर आहे. ससा हरतो, कासवाचे प्रयत्न निरंतर आहेत. माणसाला फक्त तो स्वतःच हरू शकतो, कारण त्याचा प्रमाद त्याच्यासोबत आहे. आळस आणि कार्यता यात संघर्ष आहे. कोण जिंकणार हे जगाला माहिती आहे. आयुष्याचा गोल, यशाचा त्रिकोण हीच जगण्याची खरी भूमिती आहे. मैदानात येताच कस लागतो वस्तादाचा, डाव चालताच लाल माती लागते पाठीला. ज्याचा अभ्यास नियमित असतो पटातला, तोच अप्रमादी जातो अंतिम डाव लढायला. बुद्ध नेहमी तत्त्वज्ञान शिकवताना आईच्या भाषेत समजून सांगतात लेकरांना. सशक्त असलेली नेहमीच अशक्तांना हरवतात. जागरूक स्पर्धक झोपलेल्या विजेत्याला हरवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संघर्ष शिकवला तो आपल्यातल्या सर्व नकारात्मकतेला हरवायला, कारण सहज शक्य आहे. जे आळसरहित आहेत तेच अप्रमादी तयार चळवळ आणि संघर्ष करायला. बोधिमार्गीसुद्धा तयार असतो एका पायावर स्वतःपासून रस्त्यावरील संघर्ष करायला. कारण एकच, बुद्धाच्या अप्पमादो वग्गनुसार प्रमादी लोक नेहमीच हारतात अप्रमादी व्यक्तीकडून. धन्यवाद. बोधिमार्गी मिलिंद. दिनांक 9/4/2024. नमो बुद्धाय, जय भीम. Thank you.